नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचारी आली मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाची थकबाकी मिळण्याबाबत शासन परिपत्रक निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला चला आजच्या नवीन अपडेट समजून चला सुरू करूया. राज्यातील सर्व आस्थापनेवरील बदली झालेल्या कर्मचाऱ्यांचे विविध थकीत देयके अदा करण्यासाठी आदेशित करण्याबाबत राज्य शासनाचे प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे कार्यालयामार्फत दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदरच्या परिपत्रकानुसार राज्यातील सर्व विविध महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, कटक मंडळ येथून एकतर्फी पती पत्नी एकत्रीकरणातून आंतरजिल्हा बदलीने महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, कटक मंडळे क्षेत्रात बदली झालेल्या शिक्षकांचे थकीत वेतन देयके, सातवा वेतन आयोगाचे हप्ते, वैद्यकीय देयके, वरिष्ठ आणि निवड श्रेणी फरक, रजा वेतन व इतर थकीत देयके अदा करण्यासाठी आदेशित करण्यात आलेले आहेत. त्यानुसार नियमित थकीत वेतन देयके, इतर थकीत वेतन यामध्ये वरिष्ठ वेतन श्रेणी, महागाई भत्ता, रजा वेतन तसेच सातवा वेतन आयोगाचे पहिला, दुसरा, तिसरा व चौथा हप्ता, त्याचबरोबर वैद्यकीय देयके व इतर थकीत देयके अदा करण्याची निर्देश देण्यात आले आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्य महानगरपालिका व नगरपालिका प्राथमिक शिक्षक संघ यांचे राज्याध्यक्ष यांनी दिनांक बावीस पाच दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या पत्रानुसार सदर कार्यवाही करण्याचे निर्देश शिक्षण उपसंचालक प्राथमिक यांच्याकडून राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक यांना देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.